नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेत आपल्याला असं पाहायला मिळतंय, नागराजचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आल्यानंतर प्रतिमा, अर्जुन, सायली खूपच संतापलेले असतात. तर रविराज नागराजला म्हणतो, अरे लाज वाटते मला तुला भाऊ म्हणून घ्यायची. सायली, तुला याला जी शिक्षा द्यायची ना ती शिक्षा दे. तेव्हा सायली म्हणते, रविराज काका, या माणसामुळे माझे मधुभाऊ कायमचे कोमात आहेत. बघितलं ना तुम्ही आज किती महिने झाले पण ते कोमाच्या बाहेर आलेले नाहीयेत. या माणसाला तर पोलिसांच्या ताब्यात दिलेलं पाहिजे. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, सायली वहिनी थांब, या माणसाला पोलिसांच्या ताब्यात तू तर देच, पण आणखीन एका व्यक्तीला तुला पोलिसांच्या ताब्यात दिलंच पाहिजे. तेव्हा लगेच सायली म्हणते की कोण आहे ती व्यक्ती? तेव्हा प्रिया मनात विचार करते आणि ती खूपच घाबरलेली असते. ती म्हणते, बापरे, वाट लागली वाटतं, मी माती खाल्ली, आता आता काय करू मी, मलाच कळत नाहीये. आता जर का अश्विनने त्याच्या तोंडातून माझं नाव घेतलं तर मात्र मी खड्ड्यात गेले. तेव्हा लगेच प्रिया पुढे होते आणि म्हणते, अश्विन चल ना रे, आपल्याला बाहेर जायचं होतं ना, म्हणूनच तो आलास ना. अश्विन मात्र चिडूनच प्रियाला ढकलून देतो आणि प्रिया तोंडावर आपटते. त्यावेळेला लगेच अर्जुन म्हणतो की अश्विन काय झालं, असं का वागतोयस तू? त्यावेळी लगेच प्रतिमा म्हणते की अश्विन, मला वाटते की तन्वीने सुद्धा या वेळेला काहीतरी कारस्थान केलं असणार आहे. अश्विन, तिने एखादी गोष्ट लपवली आहे का? तेव्हा लगेच प्रिया म्हणते की काय चाललंय तुमचं, प्रत्येक वेळेला काही झालं की मीच केलं, असं का बोलता तुम्ही? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते की आमचा तुझ्यावर एक पैशाचा सुद्धा विश्वास राहिलेला नाहीये. तन्वी, तू एक नंबरची खोटारडी मुलगी आहे हे आम्हाला कळून चुकलंय. आता कळून चुकलंय की तू एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस, सगळे कट कारस्थानं ही तुझीच असतात. तेव्हा मात्र प्रिया खूपच चिडते आणि म्हणते, आई बस कर आता, येता जाता खाता पिता माझा अपमान केल्याशिवाय तुझा दिवस जात नाही का ग? एक गोष्ट लक्षात ठेव आई, माझ्याशी नीट बोलायचं. तेव्हा लगेच रविराज म्हणतो, तन्वी आवाज खाली. तेव्हा प्रिया म्हणते, आवाज खाली का आवाज खाली, मी काही केलंच नाही आणि आई जास्त शहाणपणा करतेय, असं म्हणत प्रिया प्रतिमाच्या अंगावर धावत जाते. ते बघून अश्विनच्या पायाची आग मात्र मस्तकात जाते. तेव्हा अश्विन मोठ्यानेच बोलतो, प्रिया उर्फ तन्वी, तू मात्र कोणाचंच ऐकायला तयार नाहीयेस ना. प्रिया वाटतील ते बडबडत असते आणि शेवटी अश्विनचा राग अनावर होतो आणि तो सनसनीत प्रियाच्या कानाखाली मारतो, तेही सगळ्यांच्या समोर. प्रिया म्हणते की अरे अश्विन काय करतोयस तू, अरे तू माझ्या कानाखाली मारलीस. तेव्हा पूर्णाजी तिथे येतात आणि म्हणतात, अरे घरात चालू तरी काय आहे, मला काहीच कळत नाहीये, जरा तरी शांतता असू द्या ना या घरात. प्रत्येक वेळेला येता जाता नुसते भांडण क्लेश.
एवढंच असतं आपल्या घरामध्ये. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, पूर्णाजी खरंच माझं चुकलं, मी तुमच्या सगळ्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण मी मात्र माझ्याच पायावर मोठा धोंडा पाडून घेतला. पूर्णाजी खरंच तन्वी सुभेदारांची सून होण्याच्या लायकीचीच नाहीये. तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, अश्विन अरे काय केलं हिने? तेव्हा लगेच सायली म्हणते की अश्विन भाऊजी आता तुम्ही हिच्या खोटारडेपणाला पाठीशी घालू नका. अश्विन भाऊजी प्लीज सांगा हिने काय केलंय, हिने काय केलंय तुम्ही आम्हाला सांगितलं तर खूप बरं होईल अश्विन भाऊजी. अश्विन म्हणतो, वहिनी आता जो व्हिडिओ दाखवला ना तो व्हिडिओ दुसऱ्या तिसऱ्या कुणाचा मोबाईल मधला नसून तो व्हिडिओ प्रियाच्याच मोबाईलमध्ये सापडलाय मला, आणि प्रियाने हा व्हिडिओ स्वतःच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवला होता, माहितीये का तुला? तेव्हा मात्र अर्जुन म्हणतो, मधुभाऊंवर नागराज काकांनी हल्ला केला ते या प्रियाला सुद्धा माहिती होतं, म्हणजे प्रिया सुद्धा या सगळ्या कटकारस्थानामध्ये सामील होती. तेव्हा रविराजांना खूप मोठा धक्का बसलेला असतो, ते धक्क्यानेच खाली कोसळतात. त्यावर सायली त्यांच्या जवळ येते आणि त्यांना म्हणते, रविराज काका स्वतःला सावरा आणि तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. ज्या मुलीकडून काहीच अपेक्षा केल्या जाऊ शकत नाहीत त्या मुलीचा धक्का का घ्यायचा, तरी सुद्धा तुम्ही तयारी ठेवा ना. तेव्हा रविराज म्हणतो की कमाल आहे या मुलीची, आधी त्या साक्षीला मदत केली, आता ते या नराधमाला नागराजला मदत केली, तुला काहीच कसं वाटलं नाही ग? अगं मला तर कमाल वाटते, ज्या माणसाने तुला लहानाचं मोठं केलं, तुला सांभाळलं, तुझे लाड पुरवले, त्या माणसाला तू मारण्यासाठी या नागराजची मदत केलीस. त्यावेळेस लगेच प्रिया म्हणते की एक मिनिट, मी कसलीच मदत केलेली नाहीये. त्यावेळेस सायली म्हणते की मग तू मदत केली नाही तर तुझ्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ कसा काय आला? तेव्हा लगेच प्रिया मोठ्याने ओरडते आणि म्हणते, बस करा आता, तो व्हिडिओ फक्त मला भेटला आणि मी तो सेव्ह करून ठेवला, बाकी मी त्यांना मदत केलेली नाही. जेव्हा हल्ला झाला तेव्हा मला माहिती सुद्धा नव्हतं. सायली तू माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेस लगेच अश्विन म्हणतो की गप्प बस तन्वी, अजून किती खोटं बोलणार आहेस? या तुझ्या खोटेपणाचा ना मला कंटाळा येत चाललाय. प्रत्येक वेळेला तुझं हे धांदरट वागणं वरचे वर वाढतच चाललंय. खरंच आता तुझ्या या खोटेपणाला मी त्रासून गेलोय. तेव्हा मात्र प्रिया इकडे खूपच चिडलेली असते आणि प्रिया अश्विनच्या अंगावर धावत जाऊन म्हणते, अश्विन हे सगळं काही तुझ्यामुळे झालंय. परत एकदा मी तोंडावर पडले, हे सगळं काही तुझ्यामुळे घडतंय. तू जर का मला बेडरूम मध्ये स्वतःहून विचारलं असतं तर कदाचित मी तुला सगळं काही खरं सांगितलं असतं. अश्विन मी खरंच काही केलेलं नाहीये, मी समजावू शकले असते तुला, पण तू मात्र मला समजावण्याची संधी दिली नाही.
त्यामुळे हा सगळा गोंधळ घालून ठेवलास तू. एवढा डॉक्टर असून सुद्धा मूर्खासारखा वागलास. फक्त आणि फक्त मीच गुन्हेगार आहे. तेव्हा लगेच सायली म्हणते की तू गुन्हेगार आहेसच ग. अश्विन भाऊजींच्या मेहरबानीने तू सुटलीस, हे तुझं नशीब आहे. पण खरं सांगू का, तू किती चांगली वागलीस, काही केलं तरी माझ्यासाठी तू फक्त आणि फक्त एक आरोपी आहेस. तेव्हा प्रिया म्हणते की बस झालं सायली, येताच आता मला टोमणे मारायचे नाही. तेव्हा सायली म्हणते मला टोमणे मारायचे वाटतच नाहीत, मला तर मुळात तुझ्याशी बोलायची इच्छा नाही की तुझं तोंड पाहायची इच्छा नाही. मला एवढा तुझा राग येतोय की मी सांगू शकत नाही. पण काय करणार ना, नाईलाज असतात काय काय गोष्टी, या सहनच कराव्या लागतात आणि तशीच ही गोष्ट. पण आता मात्र माझ्या सहनशक्तीच्या सगळं काही पुढे गेलेलं आहे. पण मी मात्र आता तुला शांततेने जगू देणार नाही. मी आता तुला जेलमध्ये खडी फोडायला पाठवणार आहे. त्यावेळी प्रिया थोडीशी घाबरते आणि म्हणते बस झालं आता, पुरे झालं तुझं, मला जेलमध्ये पाठवायला निघालीस. मी जेलमध्ये जाईल याचा तुमच्याकडे काय पुरावा आहे ग? तेव्हा मात्र अश्विन चिडूनच म्हणतो या वेळेला पुरावा मी स्वतः सादर करणार आहे. तुझ्या विरोधात मी स्वतः साक्ष देईन की तू मधुभाऊंना मारण्यासाठी नागराज काकांची मदत केली, हे स्वतः सांगेल किंवा तू त्याला ब्लॅकमेल करत होतीस. तेव्हा लगेच प्रिया म्हणते अश्विन, अरे अश्विन तुला वेड लागलंय का? मी तुझी बायको आहे, तुझा माझ्यावरती विश्वास नाहीये का अश्विन? तुझं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग तू असा कसा वागू शकतोस? अश्विन प्लीज बघ ना माझ्याकडे. तेव्हा अश्विन म्हणतो मला काहीच बोलायचं नाहीये, मला काहीच ऐकायचं नाहीये तुझं, चल निघ इथून, मला आता काही बोलायची गरजच वाटत नाहीये, थांबलंच पाहिजे. अश्विन तेव्हा मात्र खूपच चिडलेला असतो, तो संतापून जातो, कारण प्रियाचं खरं रूप त्याच्या समोर आलेलं असतं. प्रियाला म्हणतो प्रिया आज तू माझ्या मनातून उतरलीस, खरंच आजपासून मी तुझा कधीच विचार करणार नाही, माझ्या आयुष्यातून तुला काढून टाकेल, तुझा आणि माझा संबंध संपला. अर्जुन लगेच पोलिसांना फोन लावतो आणि प्रियाला पोलिसांच्या ताब्यात देतो. तर मित्रांनो, हा जबरदस्त ट्विस्ट तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.